चार्जेस आणि प्लेट चार्जेस हे वेगळे दाखवले. महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे एकत्रित केलेलं आहे आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर दुचाकीसाठी जे काही दर आले आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते चारशे वीस पासनं चारशे ऐंशी पर्यंत आहे, महाराष्ट्रामध्ये चारशे पन्नास आहे. तीन चाकीसाठी चारशे पन्नास ते पाचशे पन्नास आहे, महाराष्ट्रात पाचशे आहे. चार चाकीसाठी या ठिकाणी आठशे रुपये आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. जड वाहनांकरता सहाशे नव्वद ते आठशे आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. मी मुद्दाम काही राज्यांच्या रसीद घेऊन आलो आहे, म्हणजे नाही त्याची पण मागून देतो. अहो हो साहेब, हे आता तुम्हाला मी जे भाव आणलेले आहेत हे सगळे रिसीट घेऊन आलो आहे, म्हणजे जे आपल्याकडे इन्क्लूड आहे त्याचे इन्क्लुडिंग रिसिप्ट आहे. ते गुजरातचे आपल्याला देतो आकडे, काळजी करू नका. चला, काहीतरी गुजरातचं आवडलं तुम्हाला, आनंदाची गोष्ट आहे. आता समजा आपण गोव्याचा विचार केला तर या ठिकाणी त्यांनी काय केलंय, मूळ किंमत तीनशे पंधरा रुपये, फिटमेंट किंमत शंभर रुपये, कन्व्हेयन्स फी पन्नास रुपये, जी एस टी त्र्याऐंशी रुपये, असं जर केलं तर त्यांची किंमत होते पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. चंदीगडची देखील किंमत होते मूळ किंमत तीनशे पंधरा रुपये, त्यांची जवळपास पाचशे एकोणपन्नास रुपये होते. आणि महाराष्ट्राची किंमत ही एकूण किंमत जर आपण बघितली तर पाचशे एकतीस रुपये होते. त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि मग मध्ये एका वाहिनीने स्टिंग ऑपरेशन दाखवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बाराशे ते तेराशे रुपये किंमत घेतली जाते आहे अशा प्रकारचं दाखवलं. त्याच्यावर छापा पडल्यानंतर तो अधिकृत एजंट देखील नव्हता, एच एस आर पीचा डीलर देखील नव्हता, जुनी नंबर प्लेट विकणारा व्यक्ती होता. त्यानंतर आम्ही त्या वाहिनीला विनंती केली, चार वेळा विनंती केली की हे बघा आता सत्य समोर आलेलं आहे, हे सत्य दाखवा. नाही दाखवलं, नाही दाखवलं. अजूनही तुमच्याच कंट्रोलमध्ये आहेत ना ते. त्यामुळे नक्कीच पडताळून पाहू, जरूर पाहू. माझं तर मत आहे की गुजरातच का, कुठल्याही राज्याने चांगलं केलं असेल त्याला चांगलं म्हणायचं आणि ते आपण अंगीकारायचं, त्यात आपल्याला वाईट का वाटायचं? आपण पाकिस्तानचं थोडी पाहतोय की आपल्याच देशातले राज्य आहेत. अध्यक्ष महोदय, मेट्रोच्या संदर्भात काही मुद्दे समोर आले होते. त्यातला एक मुद्दा होता की मेट्रो पाच मेट्रो पाचचं काम रखडल्याच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी समोर आलेला होता. त्या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की मेट्रो पाचचे जे दोन टप्पे होते त्यातला एक ठाणे ते भिवंडी होता आणि एक भिवंडी ते कल्याण होता. आता ठाणे ते भिवंडी असा जो काही या ठिकाणी टप्पा होता तो टप्पा जवळपास ऐंशी टक्के त्याचं भौतिक काम आपण पूर्ण केलेलं आहे. पण भिवंडी कल्याणच्या दरम्यान जो टप्पा होता त्याच्यामध्ये पाच किलोमीटरचा एक टप्पा असा आहे की ज्या टप्प्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पुनर्वसन आहे आणि म्हणून त्या सगळ्या पुनर्वसनाचा विचार करता आता आपण त्या ठिकाणी इरादा आपला बदललेला आहे आणि अंडरग्राऊंड जाण्याचा निर्णय केलेला आहे, ज्याच्यामुळे तिथे पुनर्वसन करावं लागणार आहे आणि भिवंडीकरांना मेट्रो मिळेल. त्या संदर्भात टी सी एलला आपण अपॉइंट केलेला आहे. त्यांचा प्रकल्प अहवाल आला की त्याही संदर्भातलं काम जे आहे हे काम आपण निश्चितपणे अत्यंत वेगाने सुरू करू. आणि मला असं वाटतं की हे जे काम भिवंडीपर्यंत किंवा भिवंडीपासून कल्याणपर्यंत मेट्रो नेण्याचं आहे हे वेगाने सुरू होईल. मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आपण जवळपास दहा मेट्रो लाईन्सला त्या ठिकाणी मान्यता दिली आणि आज त्यातल्या काही मेट्रो लाईन पूर्ण झाल्या आहेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहे, काही बांधकामाधीन आहे. याच्यामध्ये टप्पा दोन अ हा एकोणीस जानेवारी तेवीसला कार्यान्वित झाला. मेट्रो टप्पा दोन ब हा डिसेंबर पंचवीस पर्यंत त्याचा पहिला टप्पा आणि ऑक्टोबर सव्वीस पर्यंत दुसरा टप्पा त्याचा पूर्ण होईल. मेट्रो तीन पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे, आता चाचणी पण झालेली आहे. हा देशातला सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड टप्पा आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे जून पंचवीस पासनं ही पूर्ण कफ परेड पासनं तर सीप्स पर्यंत ही अंडरग्राऊंड मेट्रो आपण पूर्ण त्या ठिकाणी सुरू करू. वडाळा ठाणे कासरवडवली एकोणसत्तर एकोणऐंशी टक्के या ठिकाणी पूर्ण झालेलं काम आहे. त्यातलं कासारवडवली ते कॅडबरी जंक्शन डिसेंबर पंचवीस मध्ये सुरू करू. कॅडबरी जंक्शन ते गांधीनगर डिसेंबर सव्वीस पर्यंत त्या ठिकाणी होईल आणि गांधीनगर ते भक्ती पार्क नोव्हेंबर सत्तावीस पर्यंत पूर्ण होईल. कासारवडवली ते गायमुख अठ्ठ्याऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे, <coughs> डिसेंबर पंचवीस पासनं हा टप्पा सुरू होईल. ठाणे कल्याण भिवंडी टप्पा एकचं काम पंच्याण्णव टक्के, जर मी मगाशी त्याच्या संदर्भात सांगितलं पहिल्या टप्प्याचं, दुसऱ्या टप्प्यातल्या अडचणी देखील सांगितल्या. त्यानंतर मेट्रो सहा स्वामी समर्थनगर विक्रोळी कांजूरमार्ग अठ्ठ्याहत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे, डिसेंबर सव्वीस पर्यंत सुरू होईल. मेट्रो सात तेवीस मध्येच आपण खुला केलेला आहे. मेट्रो नऊ आणि मेट्रो सात अ दहिसर ते मीरा भाईंदर पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे, डिसेंबर पंचवीस मध्ये काम आपण ते पूर्ण करू. अंधेरी ते मुंबई विमानतळ पंचावन्न टक्के काम पूर्ण झालं आहे, डिसेंबर सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण होईल.
गायमुख ते शिवाजी चौक हा जो आहे याची अंतिम टप्प्यात अजून काम सुरू केलं नाही, परवानगी अंतिम टप्प्यात आहे. आणि मेट्रो अकरा कल्याण ते तळोजा याचं सहा टक्केच काम पूर्ण झालेलं आहे, मी त्याच्याही कारणं सांगितली. असं जर आपण बघितलं तर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन वर्षामध्ये जवळपास मेजर मेट्रोचे आपण प्रकल्प हे पूर्ण करतो आहोत आणि यातनं पूर्ण एम एम आर रिजनला एक मेट्रोचं मोठं जाळं जे आहे हे उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मुंबईमध्ये सातत्याने खड्डेमुक्त मुंबई करण्याकरता शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक योजना आखली आणि त्यातून कॉन्क्रीट रोडचं काम हे करण्याचा निर्णय करण्यात आला. त्यात पहिल्या टप्प्याची जी कामं आहेत ती जवळपास सुरू होऊन सत्तावीस टक्के कामं पूर्ण झाली आहेत. दुसऱ्या टप्प्यामधली जी चौदाशे वीस रस्त्याची कामं होती त्यातल्या सातशे शेहेचाळीस रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत दोन हजार सत्तावीस पर्यंत ही सगळी कामं पूर्ण करायची, जेणेकरून मुंबई हे खड्डेमुक्त होईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. कोस्टल रोडच्या संदर्भात आता पुन्हा आपल्याला मी सांगत नाही, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. हा नाही, मी इथल्या कोस्टल रोडचं म्हणतोय. आता याच्यामध्ये आपण बांद्रा वर्सोवाचं काम चाललेलं आहे. महानगरपालिकेने वर्सोवा मढचं देखील आता त्या ठिकाणी टेंडर दिलेला आहे आणि वर्सोव्यापासनं तर भाईंदरपर्यंत हा देखील आता टेंडर दिलेला आहे आणि मढपासनं विरारपर्यंत याचा आता प्रस्ताव आपण केंद्र सरकारच्या मार्फत जायकाला पाठवतोय. त्यामुळे वेस्टर्न साईड जी आहे ही पूर्णपणे, कारण आपला सिक्स्टी पर्सेंट ट्रॅफिक मुंबईचा हा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर असतो, ती कंप्लीट वेस्टर्न साईड जी आहे ती अगदी विरारपर्यंत डिकंजेस्ट होईल अशा प्रकारचं काम हे आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. यासोबत काही अजून विषय आहेत, मी आता सगळ्या विषयांमध्ये जात नाही, वेळ मी जास्त घेतलाय. एक रस्ते विकासाच्या संदर्भात देखील राज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम हे चाललेलं आहे आणि.